नमस्कार फ्रेंड, मी दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल कशा संदर्भात मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे म्हणून. साडीला फॉल लावायचा आता भरपूरच बायका साडीला फॉल लाव, मी स्वतःहून सांगते उदाहरण, फॉडील साडीला फॉल लावल्याशिवाय मला तर साडी आवडत नाही घालायला. त्याकरता हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुमचा जर फॉल गोळा होत असन, तुम्हाला व्यवस्थित लावता येत नसन, तुम्हाला माहिती नसन कसं लावायचं, म्हणून हे तुमच्यासाठी मी बनवलेला आहे व्हिडिओ. नक्की पूर्ण बघा, मधामध्ये स्किप करू नका. चला तर आपण सुरुवात करूया कसा फॉल लावायचा आहे, कशी पद्धत आहे माझी लावायची. आणि दोन स्टेप फॉलो करा, आज परफेक्ट तुम्ही फॉल लावायला शिकसाल. पहिली आता घेताना तीन प्रकारचे फॉल असतात, एक मीडियम साईजचा, एक जरा चांगल्या साईजचा आणि एक लगे हलकी क्वालिटी असते, टेरेकोटचा बोलतात त्याला. शक्यतो कोणी लावत नाही टेरेकोटचा, पण भेटतोय मार्केटमध्ये. काही काही ज्याला आवडत असन, कमी ज्याचं बजेट नसन ते लावते. आणि मी हा वीस रुपयाचा फॉल आणलेला आहे, अठराचा पण भेटतोय, पण माझा वीसवाला आहे. फॉल पहिला लावायच्या अगोदर काय करायचं, लगेच पाण्यातून काढून वरती काढायचा नाही आहे, कारण की कोणी फक्त ओल्ला करते, जाऊ द्या ओल्ला करून लगेच सुकायला टाकते. तसं करायचं नाही. दहा मिनटं आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. भिजल्याच्या नंतर त्याची कस सगळी हे जाते, निघून जाते आणि नंतर आपल्याला इस्त्री करून नंतर साडीला फॉल लावायचा आहे. ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. लगेच ओल्ला करून सुकायला टाकायचा नाही आहे, आपल्याला दहा मिनटं याच्यामध्ये भिजत घालायचं आहे पाण्यामध्ये. नंतर आपल्याला दहा मिनटाच्या तुम्हाला जसं पण दहा मिनटं शक्यतो वेळ असेल तर तुम्ही जास्त ठेवू शकता. आणि तुमचं कस्टमर जर काम जरा लवकर द्यायचं असेल कस्टमरला तर तुम्ही दहा मिनटं ठेवायचं आणि लगेच सुक लगेच सुकते, सुकायला काही वेळ लागत नाही. आणि कसा लावायचा आहे काही तुम्हाला सांगणार आहे. माझी काही साधीच मशीन आहे, बिडिंगची मशीन नाही आहे. तुम्हाला खालीहून जर शिलाई करायची असेल हात शिलाई तर तरी पण ती पण करू शकता. जसं कस्टमरच्या अनुसार, कस्टमरला जसं आवड आहे तशी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि खाली शिलाई, माझी शिलाईची मशीन असल्यामुळे मी खाली शिलाईच मारते, कारण की शिलाई मारली ना जास्त दिवस टिकतो आहे. आणि आपण हात शिलाई केली ना की कसं आहे, शिलाई समजा आपल्या चैन वगैरे घालतो, चैनीमध्ये अटकून पण धागा खेचला की निघून जातो आहे, म्हणजे जास्त दिवस टिकत नाही. शिलाई मारली कसं जास्त दिवस टिकते. त्याचे मोठे मोठे आपण आडे घेतलेले असते हात शिलाईचे, त्याच्यामुळे ते जास्त दिवस टिकत नाही आहे. आणि शिलाई मारली की जास्त दिवस टिकते, म्हणजे श ही तुम्हाला सांगते. जर बिडिंग असली तर मग अतिउत्तम. बिडिंग असलं की टेन्शनच नाही आहे. माझ्याकडे बिडिंग नाही आहे म्हणून मी शिलाईचं शिलाईच मारून घेते खालीहून. खालीहून पूर्ण असा शिवून घ्यायचा आहे आणि खेचून लावायचा नाही आहे. अल्लार मी साडी पकडली आहे आणि फॉल पण पकडा आहे. हलक्या हाताने दोन्ही हे करून घ्यायचं आहे आपल्याला, शिलाई मारून घ्यायची, कारण की खेचून मारल्याच्या नंतर जेव्हा आपण बिडिंग करू ना तेव्हा आपली आहे ना साडी खेचल्या जाईन, खेचल्यासारखं होईल. कारण की साडी नॉर्मल राहील आणि आपण ते खेचल्यावर व्यवस्थित दिसणार नाही. कसा पण परफेक्ट बसवा, व्यवस्थित दिसणार नाही अजिबात. त्याच्यामुळे आणि आता खालची शिलाई पण मारून घेतलेली आहे मी आणि नेसता पदराचा भाग आहे त्याला पण शिलाई मारून घेतली. अशा प्रकारे करते मी. आणि ह्या प ही स्टेप फॉलो केली ना तुमचा फॉल अजिबात गोळा होणार नाही, भरपूर दिवस टिकन पद्धतशीर. म्हणजे कसं आहे, गोळा जर झाला तर अटकतो आहे, हे होतो आहे, त्याच्यामुळं भरपूर असे प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं हे ही पद्धत फॉलो करा. आता खाली येऊन शिलाई मारून घेतली सगळी आणि मी एक प्लेट घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता मीडियम साईजची. आणि ती उलटी करून आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. हात शिलाई करताना कसं चांगला व्यवस्थित अगोदर पकडायचा फॉल आणि नंतर लावायचा, लगेच व्यवस्थित आहे का ते बघायचं, नाहीतर मग वाकडा होईन आणि तुम्ही लावसान मग प व्यवस्थित आपला बसणार नाही ना फॉल. म्हणजे मिरी घातली तर ती कसं आखडल्यासारखी दिसन, ओळी पडल्यासारखी दिसन, छान पडणार नाही व्यवस्थित. प्लेटी मी वेगळंच दिसतं ते गोळा झाल्याच्यानंतर. मग आता एक हे घेतलं आणि मोठे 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 आपल्याला शिवून घ्यायचे आहे, कारण की प्लेट असली ना खाली तर पटापट होतो, दहा मिनटं पण लागत नाही फॉल लावायला, पटकन असा होतोय. माझा चार मीटरचा आहे फॉल, चार मीटर आहे फॉल, दहा मिनटं पण लागत नाही, पटकन लागतो. आणि खाली प्लेट असली तर ते म्हणजे सुई त्याला हे व्हायचा प्रॉब्लेमच नाही आहे. खूप सोपी स्टेप आहे, खूप सोपी पद्धत पण आहे. तुम्ही ही फॉलो करा आणि कमेंट करून सांगा. म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं मी कशा प्रकारचा फॉल लावते म्हणून. म्हटलं आपली जी आयडिया आहे ती दुसऱ्यांना पण सांगूया, कोणाचा जर फायदा होत असेल तर चांगली गोष्ट आहे. म्हटलं चला आता मला भरपूर दिवसापासून करायचा होता व्हिडिओ, पण माझ्याकडे वेळ नव्हता करायला. आणि याच्या अगोदर लावलेली आहे मी साडी, साडीला फॉल, पण मी काही व्हिडिओ बनवला नाही. म्हटलं चला आज तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि ही सोपी स्टेप आहे, पटापट बघू शकता मी किती पटापट लावते. फक्त धागा नंतर हे झाल्याच्यानंतर बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायचा आणि पटकन असा होतोय, जास्त टाईम पण लागत नाही. आणि तुमचा अर्जंट जर कस्टमर आलं तर तुम्ही पटकन पण देऊ शकता. त्याच्यासाठी ही स्टेप मला तर खूप आवडली, माझ्या एका फ्रेंडनं मला सांगितलं होतं. मग पटकन असा फॉल लावून घेतला पटापट आणि माझे मुलं पण लुडबुड लुडबुड करत होते. आणि बघू शकता फॉल किती छान लावला गेला आहे, अजिबात त्याला ओळीसुद्धा नाही आहे, परफेक्ट बसला. ही पद्धत तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचा फॉल परफेक्टच बसणार. आणि तुम्ही आता तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर नक्की करा आणि कसा झाला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.